प्रश्न 1. राणीने इंद्रजीत सरांच्या व्हीलचेअरला गेटला का धडकवलं? हे खरंच अपघात होतं की मुद्दाम प्लॅन? उत्तर 1. सध्या मालिकेतला हा सगळ्यात मोठा सस्पेन्स आहे. राणीवर आरोप होतायत की तिने इंद्रजीतला मुद्दाम धक्का दिला, पण खरं तर हाच तिचा मास्टर प्लॅन होता, इंद्रजीतला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी. पण ट्विस्ट असा आहे की हा प्लॅन राणीला घराबाहेर काढण्यासाठी मालतीने वापरला. पुढच्या भागात इंद्रजीत स्वतःचं खरं सत्य उघड करेल आणि मालतीचा मोठा गेम सगळ्यांसमोर येईल. प्रश्न 2. मालतीला राणीविषयी एवढा राग का? ती खरंच इंद्रजीतला वाचवू इच्छिते की काहीतरी वेगळंच चालू आहे? उत्तर 2. मालती फक्त आईच्या रूपात दिसते, पण तिच्या डोळ्यांत सुडाची ठिणगी आहे. राणीला बाहेर काढण्यासाठी ती I card खेळते. पुढच्या एपिसोडमध्ये मालतीच्या भूतकाळातला एक मोठा सिक्रेट उघड होईल, इंद्रजीतच्या वडिलांच्या मृत्यूशी मालतीचं गुप्त कनेक्शन. प्रश्न 3. विक्रांत आणि राणी नावाचं पार्सल या फोनकॉलचा अर्थ काय आहे? हा खरा क्राईम ट्रॅक आहे का? उत्तर 3. हा फोनकॉल म्हणजे मालिकेचा सीझन 2 लेव्हल ट्विस्ट. विक्रांतचं गूढ नेटवर्क राणीला डिलिव्हर करण्याच्या तयारीत आहे, म्हणजे तिच्यावर खोटं प्रकरण टाकून तुरुंगात ढकलणं. पुढच्या काही भागात राणीवर गुन्हा लावला जाईल, पण ती पुरावे गोळा करून त्यांच्यावर उलटवार करेल. प्रश्न 4. राणीचं गिफ्ट इंद्रजीतला देण्याचं रहस्य काय आहे? ती खरंच निघून जाणार आहे का? उत्तर 4. हा गिफ्ट फक्त फोटो नसून एक भावनिक बॉम्ब आहे. त्यात राणीने इंद्रजीतच्या आयुष्याचे काही जुने, कधीही न पाहिलेले पुरावे ठेवलेत, जे मालतीच्या खऱ्या चेहऱ्याला उघड करतील. मालिकेत पुढे हा गिफ्ट इंद्रजीतला राणीच्या निर्दोषतेचं पुरावं देईल. प्रश्न 5. इंद्रजीतने "मी चालू शकतो" म्हटलं, ते खोटं होतं की खरं? उत्तर 5. हा डायलॉग म्हणजे TRP वाढवणारा गेम चेंजर. इंद्रजीत खरंच स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, पण तो हा सिक्रेट अजून उघड करणार नाही. तो राणीला वाचवण्यासाठी हे कार्ड योग्य वेळी खेळेल, कोर्टात किंवा पोलिसांसमोर. प्रश्न 6. राणी घर सोडण्याचा निर्णय का पुढे ढकलते? ती खरंच इंद्रजीतवर प्रेम करते का फक्त कर्तव्य निभावते? उत्तर 6. राणीचं मन सध्या भावनांच्या वादळात आहे. कर्तव्य आणि प्रेम यांच्या सीमेवर ती उभी आहे. पुढे एक मोठं कन्फेशन सीन येईल. राणी पहिल्यांदाच इंद्रजीतवरच्या प्रेमाचं खुलेआम कबूल करेल, पण त्याचवेळी मालती तिला घराबाहेर काढेल. प्रश्न 7. राणीने इंद्रजीत सरांचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय, हा आरोप कुठून आला? उत्तर 7. हा आरोप मालतीने आणि विक्रांतने मिळून पेरलेला आहे. यामागचं गुप्त कारण म्हणजे इंद्रजीतच्या प्रॉपर्टीवर ताबा. पुढे मालिकेत एक शॉकिंग रेव्हिलेशन येईल. राणीच नाही तर अजून कुणीतरी इंद्रजीतला मारायचा प्लॅन करतंय.
प्रश्न 8. इंद्रजीतच्या फॅक्टरीतला अपमान आणि आता घडतंय ते, या दोन्ही गोष्टी जोडलेल्या आहेत का? उत्तर 8. हो. मालिकेतला फॅक्टरी ट्रॅक ही कळीची गोष्ट आहे. त्या घटनेतल्या एका व्यक्तीचा बदला घेण्यासाठी आजचा सगळा खेळ रचला गेलाय. राणीला फसवणं, इंद्रजीतला व्हीलचेअरमध्ये बसवणं, हे सगळं एका लपलेल्या शत्रूच्या मास्टर प्लॅनचा भाग आहे. प्रश्न 9. राणीची आई वडील त्यांच्या आजारपणाचा वापर करून मालती तिला ब्लॅकमेल करत आहे का? उत्तर 9. अगदी. मालतीने राणीच्या आईच्या तब्येतीचं शस्त्र म्हणून वापरलंय. पुढे एक जबरदस्त सीन येईल जिथं राणीच्या आई वडिलांनाच मालतीचं सत्य कळेल आणि ते राणीला वाचवण्यासाठी पुढे येतील, ज्यामुळे मालतीचा गेम उघडकीस येईल. प्रश्न 10. पुढच्या भागातला सगळ्यात मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर 10. पुढच्या भागात इंद्रजीत राणीला वाचवण्यासाठी संपूर्ण सत्य उघड करेल आणि राणीला घरातून बाहेर काढणाऱ्यांवर उलटवार करेल. विक्रांत आणि मालतीचं गुप्त नेटवर्क उघड होईल. आणि शेवटी इंद्रजीत राणीसमोर प्रेम कबूल करेल, पण त्याच क्षणी राणीवर पोलीस येऊन हातकड्या ठोकतील. हा क्लायमॅक्स प्रेक्षकांच्या हृदयाची धडधड वाढवेल.